नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत युडायस प्लसच्या पोर्टलला आपणास इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा अपार I D generate करण्याच्या सूचना प्राप्त झालेल्या आहे व अपार I D बनवण्यासाठी आपणास मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आप अपार I D अद्वितीय स्वरूपाचा असेल आणि एक राष्ट्र एक विद्यार्थी म्हणून काम करेल. या अपार आय डीचा मुख्य उद्देश म्हणजे सर्व वापरांच्या उद्देशाने विद्यार्थ्यांना ओळख देणारे ओळखपत्र आणि विद्यार्थ्यांना एका शाळेतून दुसऱ्या शाळेत किंवा राज्य इत्यादीमध्ये हस्तांतरित करणे यामुळे सोपे केले जाणार आहे. मित्रांनो, अपार I D बनवण्याबाबत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. काय आहे शेवटची मुदत, याबाबत शासन निर्णय किंवा शासन परिपत्रकातून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं हे आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं आपल्याला पत्र या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकत आहोत. या ठिकाणी आपण विषय बघूया. विषय युडायस प्लस प्रणालीमधून पूर्वप्राथमिक इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीपर्यंत विद्यार्थ्यांना अपार I D दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत उपलब्ध करून देण्याबाबत. मित्रांनो, आपणास आपल्या शाळेचे जेही विद्यार्थी असतील इयत्ता पहिलीपासून बारावीपर्यंत त्या सर्व विद्यार्थ्यांचं अपार I D हा जनरेट करणं आपल्याला तीस नोव्हेंबर ही तारीख मुदतवाढ म्हणून देण्यात आलेली आहे. या ठिकाणी संदर्भ आपण बघू शकतो. त्यानंतर उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये युडायस प्रणालीमधून पूर्वप्राथमिक इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला अपार I D उपलब्ध करून देण्याचा राष्ट्रीय उपक्रम सुरू केला आहे. सर्व विद्यार्थ्यांना अपार I D उपलब्ध करून देण्याबाबत केंद्र शासनाकडून सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या आढावा मीटिंगमध्ये सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना अपार I D तयार करण्यासाठीच्या सूचना देण्यात आल्या आहे. राज्यातील जिल्हास्तरावरील संगणक प्रोग्रामर व तालुका स्तरावरील डेटा एंट्री ऑपरेटर म्हणजेच एम I S coordinator यांना अपार I D तयार करण्याचे प्रशिक्षण देऊन सर्व मुख्याध्यापकांचे प्रशिक्षण घेण्याकरता कळवण्यात आले आहे. प्रशिक्षण दरम्यान केंद्र शासनाकडून प्राप्त झालेले सादरीकरण, व्हिडिओ, मार्गदर्शक सूचना, अडचणी सोडवण्यासाठी टोल फ्री नंबर, कार्यालयाकडून मार्गदर्शक सूचना व ऑनलाईन प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले आहे. पालकाकडून शाळास्तरावर उपलब्ध करून दिलेल्या संमतीपत्रानुसार अपार I D तयार करण्यात यावे.
याबाबत आपणास कळवण्यात येते की दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना अपार I D शाळा स्तरावरून उपलब्ध करून देण्याकरता जिल्हा स्तरावर विशेष मोहीम राबवण्यात यावी. अपार I D संदर्भात केंद्र शासनाकडून वारंवार पाठपुरावा होत आहे, त्यामुळे सदर बाब प्राधान्याने हाताळावी ही विनंती. या तीने महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे हे मुदतवाढीचे आपल्याला शासन परिपत्रक या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला युडायस प्लसच्या या पोर्टलवर जाऊन ज्या विद्यार्थ्यांचा आधार कार्ड आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचा अपार I D आपल्याला तीस नोव्हेंबरपर्यंत जनरेट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.